नमस्कार मंडळी कमला हेअर किचनमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे आज आपण रवा इडली बनवणार आहोत ती कशा पद्धतीने बनवायची तर तुम्हाला मी दाखवते बघा ही रवा इडली हे आपण टफिंग टाकून बनवलेली त्याच्यामध्ये आपण हे बटाट्याचं टफिंग टाकलेले खायला खूप छान व चवदार लागते आपल्याला ना भिजत घालायचं टेन्शन ना वाटण करायचं टेन्शन आपल्याला ही झटपट होणारी अशी दहा पंधरा मिनटात ही रवा इडली तुम्ही नक्कीच एक वेळेस बनवा तर ती कशा पद्धतीने बनवायची चला मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये दाखव रवा इडली बनवण्यासाठी साहित्य दोन वाटी रवा घेतला मी <literalness> फुल भरलेली नाही थोडी कमीचे त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं मीठ होता आता आपण सर्व आधी काय आहे हा रवा पूर्ण एका मोठ्या बाउल भांड्यामध्ये घ्यायचा याच्यामध्ये आपल्या सोळा इडली तयार होता त्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे कमी जास्त बघायचं ते ते मीठ आहे ना रव्यामध्ये पूर्ण असं एका चमचच्या साहाने असं मिक्स करून घ्यायचं त्याच्यामध्ये आता आपल्याला थोडं थोडं असं ताक टाकायचं आणि मिक्स करायचं पूर्ण एकाच वेळेस ताक टाकायचं नाही असं व्यवस्थित मिक्स करायचं जसं लागल तसे थोडं थोडं टाकून असं मिक्स करत राहायचं व्यवस्थित असं आपलं बॅटर मिक्स झालं आता असं दिसतंय ना आपल्याला याला एक पाच तास पूर्ण असं घट्ट होऊन येईल ते त्याच्यानंतर आपण प्रोसेस बघू त्याच्यामध्ये आपल्याला जी चटणी बनवून घ्यायची आहे ना ती करून घेऊ आपण आता बटाट्याची चटणी बनवणार आहोत त्याच्यासाठी साहित्य तिथे लसूण घेतला असं बारीक करून घेतलाय मी दोन हिरवी मिरची चार पाच कढीपत्त्याची पानं थोडी कोथिंबीर एक कांदा उकडून घेतलेले मी बटाटे आता आपण सर्व इथे बारीक असं चॉप करून घेऊ सर्व हे बारीक करून घेतले मी कांदा कापून घेतला बटाटा पण तो बारीक करून घेतला आता आपण त्याला फोडणी देऊ आधी तेल टाकून घेतले मी त्याच्यात थोडी टाकली मोरी थोडे अर्धा चमच एवढ जिरे कडीपत्ता लसूण हिरवी मिरची त्याच्यानंतर त्याचं टाकून घेऊ कांदा परतून घ्या कलर आपल्या कांद्याचा त्याच्यानंतर इंग टाकून घेतला थोडे हळद पावडर टाकून घेतली थोडस अजून हळदीचा टाकाचा पण जाऊ दे ही चटणी आहे ना ही समोशाला पण वापरली तरी पण चालेल पावड्याला पण ही चटणी अशीच करून पावडे तयार करायचे बटाटा टाकून घेतला आपण आता त्याच्यामध्ये चवीनुसार आपण त्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊ व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ आपण ते बटाट्याची चटणी इथे तयार झाली त्याच्यावरती आपण थोडी कोथिंबीर टाकून घेऊ पाच मिनटं झाले रवा इडलीचं बॅटर आपलं झाकून ठेवलेलं होतं ते तयार झालं आता पुढची प्रोसेस सांगते मी तुम्हाला याच्यामध्ये आता आपल्याला टाकून घ्यायचं आहे थोडस त्याच्यावर थोडस आपण तसंच नाही फिरवायचं थोडस त्याच्यावरती ताक टाकून घेतलं असं एका डायरेक्शन मध्ये असं पटपट असं फिरवायचं थोडं तेल टाकून असं फिरवून घेतलं तेल लावून घेत घेतलंय आपण त्याला इडलीचं कुकर ठेवलं त्याच्यात हेव पाणी उकळायला लागलं त्याच्यामध्ये आता लिंबू टाकून घ्यायचे का की आपलं कुकर हे काळं होत नाही आता आपण प्लेटांमध्ये इडली इडलीचं बॅटर टाकून घेऊ पात्रामध्ये आता आपण जे तयार करून घेतले ना रव्याचं बॅटर ते टाकून घेऊ थोडं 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 टाकून घ्यायचं आधी आपल्याला त्याच्यामध्ये आता आपल्याला टाकायची टफिंग बटाट्याची टाकून घेऊन आपल्याला त्याच्यावरती आपला रवा इडलीचा बॅटर टाकून घ्यायचं याच पद्धतीने मी आता सर्व भांड्यांमध्ये टाकून घेते सर्व इथे भरून घेतले मी इडलीचं बॅटर आता mm -hmm. इडली, इडली अशा पद्धतीने आपण ठेवून घ्यायचं याला आपण एक पंधरा मिनटं असं स्टीम करून घेऊ इडली आपण जे इडली लावल्यानंतर त्याच्यावर घाम पडतो बघा तो पडू नये म्हणून आपल्याला त्याच्यासाठी काय करायचे असा कपडा घ्यायचा तो आपल्या झाकणावर ठेवून अस उलटा असा वरती करून घ्यायचा वरती करायचा पुन्हा हाताने असं दाबून घ्यायचा म्हणजे आपल्या इडलीला तो टेकणार नाही अशा पद्धतीने आणि मग असं झाकण असं त्या ठेवून घ्यायचं कपडा असा सवू द्यायचा गोळा करून आपल्या इडलीवरती घाम पडत नाही कपड्यामुळं इडली झाली का नाही बघू आपण बघा थोडा पण कपडा चिटकला नाही त्याला काही नाही आणि आपल्या इडलीवर थोडा पण असा घाम पडलेला नाही आता आपण ती झाली का चेक कसं करायचं मध्ये नाही करायचं मध्ये कारण की आपलं बॅटर असं कडानी चेक करून बघायचं आपल्या चमचाला लटकलं नाही म्हणजे आपली इडली इथं तयार झाली इडली गार झाली आपली आता काढून घेते आपण लगेच निघते तेल लावलेलं असतं ना त्याच्यामुळे तिला काही वेळ लागत नाही निघायला आणि असं असोट्या भात्या घेतलेल्या मी आपल्या चम्मने जर काढायला गेलो ना ती तुटून जाते इडली इथं बघा एकदम असे स्पंजी जाळीदार एकदम असे मऊ झालेले अशाच पद्धतीने मी आता इथं सर्व इडली काढून घेते रवा इडली बरोबर जी चटणी बनवलेली आहे ना कोथिंबीर डाळ्यांपासून ती माझ्या चॅनलवरती तुम्ही जाऊन बघू शकता मी कशा पद्धतीने बनवलेली आहे खायला खूप चवदार कस्तंबर लागते अशा पद्धतीने तुम्ही पण एक वेळ चटणी रवा इडली बनवा आणि खाऊन बघा आजची रवा इडलीची रेसिपी आपली पूर्ण झालेली आहे रवा इडलीमध्ये जे आपण बटाट्याची टफिन टाकून केलेली आहे खूप खायला चवदार लागते नाश्ता हेल्दी नाश्ता तयार होतो हा वीस मिनटात हा नाश्ता बनतो आप तुम्ही तांदूळ डाळ भिजत घालून ती इडली तर नेहमीच बनवता पण अशा पद्धतीने तुम्ही एक वेळेस बनवून बघा तुम्हाला ही नक्कीच आवडेल माझी रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा धन्यवाद